जय भवानी, जय शिवाजी.
धिक्कार असो, धिक्कार असो,
शिंदे सरकारचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो,
शिंदे सरकारचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो,
शिंदे सरकारचा धिक्कार असो. अरे या फडणवीसचं करायचं काय? अरे या फडणवीसचं करायचं काय? अरे या एकनाथ शिंदेचं करायचं काय? अरे या एकनाथ शिंदेचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, अमित शाह, अमित शाह, JP Nadda, JP Nadda, Narendra Modi, Narendra Modi,
Deepak Kesarkar.
2 दिवसापूर्वी ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमध्ये जो अमानुष अत्याचार लहान बालकावर झालेला आहे, त्या अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र निदर्शनं आम्ही केलेली आहेत. यांचा त्या घटनेचा मी या पद्धतीनं मी निषेध करतो आणि ज्यांनी बदलापूर रेल्वे स्टेशनमध्ये शांततामय मार्गाने, लोकशाही मार्गानं आंदोलन करणाऱ्या आंदोलकांवर जे लाठीमार झालं त्या लाठीमाराचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि हे सरकार जर पोलिसांचा वापर करून अशा पद्धतीनं जर लोकशाही मार्गाने आंदोलन दडपणार असेल तर या सरकारचं, या लोकशाही विरोधी सरकारचं, या बेकायदेशीर सरकारचं लवकर निलंबन करावं आणि हे सरकार बरखास्त करून लवकरात लवकर निवडणुका जाहीर कराव्यात. आणि या Maharashtra तली तमाम जनता जी वाट पाहते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं मुख्यमंत्री होण्यासाठी, त्यासाठी आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून यांना मी आवाहन करू इच्छितो की तुमचा दम असेल तर लगेच तुम्ही तुमचं सरकार बरखास्त करा आणि निवडणुकीला सामोरे जा. जय हिंद, जय Maharashtra.
मुख्यमंत्री जिल्ह्यात घडलेली घटना.
मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात अरे हे मुख्यमंत्री आहेतच काय? अरे त्या जिंदगानीवर त्यांच्या मला आम्हाला गोरगरीब जनता थुकणार आहे, आम्ही थुकतो त्या जिंदगानीवर. अरे तुमच्या हातात जर गरीब आणि जनतेचं रक्षण करायचं होत नसेल तर तुम्ही कशाला हे सगळं आटापिटा करताय? केवळ खोके सरकार म्हणून आलेल्या बेकायदेशीर मार्गाने निर्माण झालेल्या या सरकारला हे काम जमत नाही, शांतता आणि सुव्यवस्था या राज्यामध्ये ते ठेवू शकत नाहीत. म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्वरित राजीनामा द्यावा आणि जर तुमच्यामध्ये माणुसकी शिल्लक असेल तर त्वरित त्या महिला माता भगिनी ज्या आहेत, ज्यांची मुलं याला बळी पडलेले आहेत, यांना त्वरित तुम्ही न्याय द्या आणि त्याला फास्ट ट्रॅक कोर्टामधनं त्यांना फाशी देण्याची तरतूद करा. तुमच्यात जर माणुसकी असेल तर तुम्ही हे करा, नाही तर राजीनामा देऊन घरी बसा.
संस्थेमध्ये त्याच संस्थेमधील एका सफाई कामगाराने त्या दोन मुलींवर अत्याचार केला. ही घटना निषेधार्थ आहे आणि याचा निषेध नोंदवण्यासाठी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब गटच्या वतीने आज आम्ही सोलापूरमध्ये जिल्हा परिषदेच्या समोर पूनम गेट येथे तीव्र आंदोलन केलेलं आहे. याचं कारण असं, आता जे फडणवीस सरकार आहे, जे स्वतः गृहमंत्री आहेत ते आपलं गृह खातं सांभाळण्यासाठी अगदी समर्थ नाही आहेत, असमर्थ ठरलेले आहेत. आणि अशा फडणवीसांनी जर आपल्याला, आपल्या लेकी बाळांना, आपल्या मुलींना सुरक्षा देता येत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा असं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना जाहीर आवाहन करतो. त्यांनी लाडकी बहीण जी योजना आणली, आम्ही फडणवीस साहेबांना सांगू इच्छितो, फडणवीस साहेब तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना 1,500-1,500 रुपये दिले, त्याचा आम्हाला अभिमान आहे, पण आमच्या लेकींना, आमच्या मुलींना तुम्ही सुरक्षा द्या, हीच आमची आपल्याला विनंती आहे.